बाळू मामांचं चांग भलं,
मुनिवर घ्या पाणी प्या.
आता सुटलो एकदाच.
मुनिवर, झालंय का समाधान?
नाही ना,
आमच्या देखील मनाचं समाधान नाही.
अजून पाण्याची आवश्यकता आम्हाला.
पुन्हा सांगा.
झालं ना समाधान?
नाही ना बा,
बा नाही रे, आमच्या मनाचं समाधान झालं नाही.
म्हणजे
आम्हाला अजून पाणी हवंय.
अजून पाण्याची आवश्यकता आम्हाला.
अहो एवढ्या दूरवरून तुमच्यासाठी मी पाणी आणलंय आणि आता पुण्यांदा जायचं लई येत आहे.
बाळ
माझं मेंढरू का हुडकायचं? मेंढरू बी कुठं दिसेना असं झालंय.
बाळ आमच्या शब्दात तू एकदा पाणी आणण्यासाठी गेलाच रे, परंतु एवढ्याशा पाण्यानं आमची तहान नाही रे शमली.
बाळ पुन्हा एकदा जा.
पांडुरंगा, हाल सिद्धनाथा, अरे कुठं अडकलो मी? तर पुण्यांदा एवढ्या दूरवर जायचं लई योग्य नाही. पण असू दे, तुमचं समाधान बी व्हायला हवं.
हो ना,
बरं जातो पुण्यांदा एकदा. बसा, यायला लागलो. हा
वासुदेव
चांग भलं, चांग भलं, बाळू मामांचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, बाळू मामांचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, मामाचं चांग भलं.
अरे बघ की माझं मेंढरू यासनी पाणी देतो आणि पुन्हा येतो मी. बघ की जरा माझं मेंढरू. लय थकलोय. अरे पांडुरंगा, हाल सिद्धनाथा,
मुनिवर नाही हो,
यावेळी देखील निराशा.
अजूनही आमच्या मनाचं समाधान झालं.
काय करावं याची परिस्थिती पहा ना, फार
अजून पाणी हवं.
महाराज झालं ना समाधान?
झालेला नाही ना बा.
आता तरी ताण भागली ना तुमची?
बाळ आम्हाला अजून पाणी हवंय.
अहो
या एवढ्याशा पाण्याला नाही रे तहान भागली.
अहो एकदा ना दोन वेळा तुमच्यासाठी मी विहिरीत उतरलं, लय उशीर झाला.
हो ना,
माझं मेंढरू बी आता गावाना झालं.
बाळ तुझी मेंढरा तुला मिळतील, पण नाही म्हणू नकोस. एकदा आमच्यासाठी पाणी घे.
अहो पण पुण्यांदा त्या विहिरीत उतरायचं.
पण आमचा नाईलाज आहे रे, आणि तुझा देखील नाईलाज आहे.
पांडुरंगा, हाल सिद्धनाथा बाबा, बर जशी माझ्या देवाची इच्छा, जातो पुण्यांदा.
बा नाही म्हणू.
आता काय करायचं?
बाळ कल्याण होईल तुझा कल्याण.
बसा तुम्ही
चांग भलं, चांग भलं, बाळू मामांचं चांग भलं, बाळू मामांचं चांग भलं.
बाळ बराच
बाबा, घ्या पाणी घ्या. आता मी लय थकलोय.
मुनिवर,
पांडुरंगा, पाय बी दुखायला लागलं. अरे देवा, हाल सिद्धनाथा, अरे आता माझं मेंढरू कुठं उडकायचं? मी घराला कवा जायचं?
झालाय का समाधान?
अगदी अमृताप्रमाणे याची चव वाटू लागली.
हो ना,
मुनिवर समाधान वाटलं.
लय थकलोय.
बाळ, समाधान झालं आमच्या मनाचं.
महाराज, काय
या पाण्याने आमच्या तृषेचं शमन झालं.
तुमचं समाधान झालं होय?
होय बाळ,
हो ना,
ताण भागली ना तुमची?
होय बाळ,
अवश्य
पांडुरंगा, सुटलो रे बाबा एकदाचा.
बाळ, आम्ही सुद्धा सुटलो रे, तुला सुद्धा आता चिंता नाही.
होय, कुठे जाता तुम्ही महाराज?
बाळ, आमच्या पुढच्या मार्गाची चिंता नको रे करूस, परंतु जे काय तू आमच्यासाठी केलंस ते पाहून आम्ही फार समाधानी आहोत.
आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत.
आणि म्हणूनच बाळ, आमच्या शब्दासाठी एक नव्हे तर तीन वेळा पाणी आणण्यासाठी तू तत्पर ठरलायस.
होय महाराज,
आणि म्हणूनच आमच्याबद्दल ही तुझी सेवा पाहिली, ही तुझी निष्ठा पाहिली आणि ही तुझी भक्ती पाहून आम्ही उभय तुझ्यावर प्रसन्न आहोत. आणि प्रसन्न होऊन बाळ तुला आशीर्वाद देतोय, तुला वाचा स्थिती
आशीर्वाद.
वाचा स्थिती प्राप्त होईल, वाचा स्थिती
प्राप्त होईल, वाचा स्थिती प्राप्त होईल, वाचा स्थिती प्राप्त होईल असा मंगल आशीर्वाद.
शुभम भवतु कल्याणमस्तु.
महाराज, माझ्यावर तुम्ही प्रसन्न झाला, मला आशीर्वाद दिला.
हो ना,
बरे, वाचा सिद्धी म्हणजे नेमकं काय म्हणायचं मी?
बाळ, आमच्यासाठी एक नव्हे, दोन नव्हे तर तीन वेळा अति दूरवर असणाऱ्या खडतर अशा विहिरीचा प्रवास करून तू पाणी घेऊन आलास. खरोखर पुण्याचं कार्य तुझ्या करवी घडलं आणि म्हणून तुझ्यावर प्रसन्न होऊन आम्ही आशीर्वाद दिला. तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल. म्हणजेच यानंतर जे जे तू कथन करशील, जे जे तू बोलशील ते त्रिवार सत्य होईल असा आशीर्वाद.
म्हणजे महाराज, या मोरम्या जे जे बोलणार समज खरं होणार आहे वय.
होय बाळ.
प्रत्येक शब्द सत्य ठरेल.
धन्य झालं महाराज, तुम्हाला पाणी दिलं, तुमचा आशीर्वाद बी मिळाला.
बाळ,
आता मला घरला जायला हवं. बरं, आता आज्ञा असू द्या. येतो मी महाराज,
शुभम भवतु
आशीर्वाद.
येतो मी महाराज.
कल्याणमस्तु.
बरं, येतो मी. हा, येतो मी येतो मी महाराज.
चांग भलं चांग भलं बाळूमामांचं चांग भलं, चांग भलं चांग.
बरं, येतो मी.